विकला का फडतरे? कितीला विकला? 1,05,000ला. बर बर. घेणारे मालक ही जायचा. हो मालक नमस्ते. मालक नमस्ते. कितीला घेतला? 1.5ला. गाव कुठलं? हा, पेनूर, मोहोळ तालुक्यातलं. बरं बरं बरं. जाऊ द्या, आपल्या भागातच आलाय. नमस्ते.
नमस्ते.
किती महिने, किती वर्षाचं आहे? 1 वर्ष झालं.
अजून होयच आहे.
व्हायचं आहे. एवढं सांभाळल्या मग काय खाऊ घालतो दररोज सकाळचं?
रोज त्याला 10 लिटर दूध होतं.
रोज 10 लिटर?
सकाळी 5 आणि संध्याकाळी 5.
बरं बरं. आपलं नाव सांगा एकदा.
पंचू कपणे.
पंचू कपने फडतरे.
फडतरे.
बर बर बर. खरं तर आज आपण खरं सरकुली या मैदानात पळाला होता आणि आज वारीत विकला गेला आणि आपल्या भागात आला. म्हणजे पंढरपूर, पेनूर, मोहोळ हे आपलीच भागातले आहेत. खरं तर खूप कमी वयात तेवढ्याच मोठ्या मनाचा मालक सुद्धा सांभाळणार आहे आणि घेणारे सुद्धा. काय नाव आपलं?
संतोष दांडे, पेनूर.
संतोष धायडे, संतोष मालक पेनूरजे. खरं तर हा टॉपचा नाकाडा रेडा पंढरपुरी कार्तिकी वारीचं आकर्षण आणि तुम्ही खरेदी केली, टॉपची खरेदी. धन्यवाद फडतरे, धन्यवाद मालक. आपल्यासारख्या सुद्धा धाडशी माणसाला, हौशी माणसाला आमच्या वादळवाट 5577चा सलाम आहे. असंच टॉपचे जनावरं खरेदी करा आणि अशी टॉपची जनावरांची पैदास करा आणि पैदास करणाऱ्या मालकाला सलाम आहे आमचा. असं हे जातीवंत जनावर बघा, नाकाचं सर्जा मेंढ्याचं जसं नाक होतं तसं ह्या रेड्याचं नाक आहे. आकर्षित प्रत्येकाला मनाला आकर्षित करणारा कार्तिकी वारीचं आकर्षण. बरं, वस्ताद आहेत की तुमचं. खरं तर प्रत्येक जनावर तयार होत असताना खरं तर एखाद्या अशा मालकाच्या घरी जनावर येत असताना खरं तर नशीबवानाच्याच घरी असं जनावर येतं आणि एवढ्या कमी दिवसात एवढ्या रेटनं विकलं जातं. या अशा या जातीवंत जनावराची पैदास करणाऱ्या मालकाला आणि अशा हौशी घेणाऱ्याला सुद्धा आमच्या वादळवाट 5577च्या शुभेच्छा. असंच आपल्या पंढरपूर कार्तिक एकादशीचं आकर्षण ठरलेला सरकुलीचा फडतरे मालकांचा आकर्षणाचा रेडा आज टॉपची विक्री झालेली आहे. 1,05,000 रेटनं हा रेडा विकला गेलेला आहे. खरं तर 1,05,000 म्हणत असताना लाखाचं दूधच पिलंय.
लाखाचं दूध पिले.
त्यामुळं खरं तर आज दूध पाजणारे ह्या हौशी मालकाला, फडतरे मालकांना पैदास त्यांच्या घरचीच पैदास झाली म्हशीला. कुणाचा रेडा धावला होता याला हो?
सावकर ताड.
सावकर ताड आपले एकलासपूरचे. खरं तर आज एकलासपूरचा सुद्धा रेडा आलेला आहे. म्हणजे जे वडील थोडक्यात पलीकड मंडपात आहे आलेले आहेत. असा असणाऱ्या फडतरी मालकांचा टॉपचा रेडा बघू शकताय. साईज बघा, एका वर्षाच्या रेड्याची साईज काय असते. वस्ता त्याचा नाक दावा त्याचं. सरजा मेंढ्या सुद्धा नाक कमी, एवढं नाक आहे वाघाला. काय नाव ठेवलं याचं? गोल्या. आज गोल्या सरकुलीचा राहिला नाही तर पिनूरचा झाला आता. ओके, धन्यवाद.